म्हणले चौथी मुलगी अशी आहे सायुज्यता, ती प्राप्त करणं आणि देव होऊन ठेवणं. आता या चार मुक्त्या बायका भेटायला, चांगल्या पद्धतीचा हुंडा भेटायला, पण कधी बोला असं लाजू नका. घालिंग लोटांगण मोकळं पटांगण, इथं सगळं पटांगणाचे ताण घेऊ नका. बोला दादा. चार मुली बायका भेटायल्यात, चांगला हुंडा भेटतोय, पण कधी? देवाची द्वारी. बघ, मुक्त्यासाठी देवाच्या द्वारात उभा राहणं म्हणजे बाबा देवाच्या पुढं पुढं करणं आहे का नाही? फक्त मुक्त्यासाठी उभा राहायचं म्हणल्यावर, प्राप्तीसाठी उभा राहतोय म्हणजे देवाच्या पुढं पुढं. आजकाल बी तसंच आहे आशिष महाराज. मुलाचं लग्न करायचं म्हणलं मुलाच्या बापाला मुलीच्या मायबापाच्या पुढं पुढं करावं लागेल. हा, मुलाचा बाप म्हणते जे आरी ते म्हणते पुढच्या घरी यंदा करायचं नाही आम्हाला. हा, कुठून अपेक्षा आल्यात मिळत लागणार. एका जागेवर मी कीर्तनाला गेलो, तिथलची शांता काकू माझ्याकडे आली आणि मला म्हणली मुक्कू. मी म्हणलं बोल ना काकू. म्हणे वागा तू रोज कीर्तनाला फिरतो, पण आमच्या बबीला एखादा ठापा ठेपा बघणं. म्हणलं बघतो पण कसा पाहिजे? म्हणे काहीच नाही, 4-2 एकर रान असावा, सरकारी नोकरी असावा आणि पोराला मायबाप नसावा. म्हणलं तसा ठेपा माझ्याकडे आहे, पण मुलगा म्हणतोय मुलगी दिसायला सुंदर असावा, घरचं काम चांगलं करावा आणि मुलीला मायबाप नसावा. म्हणली माय आम्ही काय मसना जावा का? म्हणलं ते न फुकून घ्यावा का? ऐका, रान तर पाहिजे, मै बबी शेतात गेली नाही पाहिजे, मग शेत कशाला पाहिजे? मग एक काम करा, फ्रीज गिफ्ट, कूलर गिफ्ट, सासू पण गिफ्ट, फक्त कापूस वेचायला. शेतकरी एवढा श्रीमंत माणूस कोणी नाही दादा. फक्त शेतकऱ्याला काय करा दादा, मुली द्या. लय शेतकरी श्रीमंत आहे, पण शेतकऱ्याचं गणित हुकायले काय? माया बापाकडे 50 एकर आहे, माया बापाकडे 50 एकर आहे. तुकाराम महाराज म्हणले बोंबलत फिरल्यानं ती पीक देत नाही, मिराशीचे मुलं शेत नाही देत पिकवू घेते. निवडावे तण. तण म्हणजे काय बाबा? गवत. गवताची काडी न काडी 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 काडी न काडी. चलो देव का पाड बघ असंच अशी बाजूला करायला लागती. तवा ती शेती काय देते बाबा? पीक देते. महाराज म्हणले शेतीवाणी उद्धार कोणी नाही, एका बीजा केला नास मग भोगिले कणेस.
वा.
शेती अशी आहे. तुकोबाराय म्हणले लोक मोसंबीचं पीक शेतामध्ये घेते, पण मोसंबीचं पीक किती वर्षे बाबा? मोसंबीचं पीक 5 वर्षाचं आहे. ज्याच्याकडे मोसंबी आहे त्याच्याकडे सगळा पैसाच आहे. पण महाराज म्हणले मोसंबीचं पीक करत असताना मोसंबीच्या झाडाचा पाला न पाला पाला न पाला जतन करावा लागतो. त्या येते कण. एकदा टाळी वाजवा आशिष महाराज दादा, कारण वाजवणारे माणसं असले की कीर्तन रंगत आहे बरं का महाराज.
वा वा. पहा बरं.
वाजल्याशिवाय अंगात येतच नाही दादा. तुम्हाला 2 मिनिटांमध्ये सांग का, आमच्या सेलूमध्ये पांडुरंग दादा डोंबाऱ्याचा खेळ सुरू होता. डोंबाऱ्याचा खेळ कळतोय ना?
एक जण वाजवायला असते आणि एक जण उड्या हाणायला असते, त्याला म्हणायचं डोंबाऱ्याचा खेळ. एक जण उड्या हाणू लागलं बाबा, ते डोंबारी इकडून तिकडं, तिकडून इकडं, तिकडून इकडं उड्या हाणू लागलं. पण उड्या हाणताना तिथून 4-5 चोर जाऊ लागले. कोण जाऊ लागले? 4-5 जण चोर. चोर जाताना एक जण म्हणला, होय रे, हे डोंबारी लयच उड्या हाणायला, हे आपल्या पक्षाचे महाराज काय कामीच आहे, हे चांगला परिचय करू शकतं, हे आपल्या पक्षात सामील करू, चालतंय म्हणले. दोघं तिघं गेले आणि डोंबाऱ्याला म्हणले, होय हो, तुम्ही आमच्या पक्षामध्ये येता का? डोंबारी म्हणला, येतो, पण काम काय? काहीच नाही, फक्त उड्या हाणायच्या. ते म्हणला, हाणतो ना, रोज किती देतात? ते म्हणला 5000 रुपये. चालतंय म्हणला. त्याचं ठरलं. ठरल्याच्या नंतर मागा संध्याकाळी डाका टाकायला गेले. डाका टाकायला गेले आणि चोर डोंबाऱ्याला म्हणले, बाबा टाका उडी. ते म्हणला, वाजवा ना. ते म्हणला, उडी टाकणं. ते म्हणला, वाजवा ना. ते म्हणला, उडी टाकणं. ते म्हणला, वाजवा ना. ते म्हणला, उडी टाकणं. ते म्हणला, मला वाजल्याशिवाय उडी टाकता येत नाही. तसंच आहे, वाजल्याशिवाय आमच्या सुद्धा अंगात येत नाही. विठाला विठाला. ऐका दादा, पाल्याशी जतन तरी प्रत्या येते कण. शेती मागास फक्त करणारा माणूस पाहिजे. तुकोबारायनं अशी कशी शेती करायची प्रमाण दिले. बरं चला, मी बाजूला गेलो कुठून. या चार मुली बायका भेटायल्यात, पण कधी देवाच्या पुढं पुढं केल्याच्या नंतर नाथ बाबा म्हणले, पुढं पुढं अजिबात करू नका, असं कर्तृत्व करा, असं कर्तृत्व करा. मुलीचे मायबाप घरी आले पाहिजे, म्हणले पाहिजे, दादा आमची लेक पदरात घ्या. आशिष महाराज याच्या पुढे जाऊन बोलतो. नाथ बाबा म्हणले, मुलीचे मायबाप नाही, मुलगीच घरी आली, मुलगीच घरी आली पाहिजे, म्हणली पाहिजे पप्पा केला तर तेच पिंट्या, नाही तर नादीत लागत नाही. फक्त कर्तृत्व चांगलं, प्रमाण आहे आपल्याकडे, प्रमाणाशिवाय बोलत नाही, फक्त कर्तृत्व चांगलं पाहिजे. मुक्ती नावाची मुलगी लग्न करायला तयार आहे. जशी मला आज हार होते का बाबा, तिच्या हातात आहे, फक्त नवरदेव चांगला बघायली, कपाळाला बुक्का, गळ्यात माळ, मुखामध्ये भजन, तसा नवरदेव दिसला ती लग्न करायला तयार आहे. पहिले लोक म्हणायचे पुसात लग्न नसुनी, पहिले लोक म्हणायचे पुसात लग्न नसुनी, लॉकडाऊन मध्ये उसात झाले. पळ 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 पळ, पोलीस आले, पोलीस आले, पप्पी एकीकडे की पप्पी एकीकडे. विठाला विठाला. ऐका, मुक्ती नावाची मुलगी महिना बघत नाही, काय नाही काय नाही, फक्त नवरदेव चांगला बघती. नवरदेव चांगला दिसला ती आवाज देती, अय पिंट्या थांब, मला तुझ्यासोबत लग्न करायचंय. अय पिंट्या थांब, मला तुझ्यासोबत लग्न करायचंय. आणि पिंट्या जर थांग्यावर थांबलाच नाही, मुक्तन रंगण्यासाठी सांगणारा धोरणात पाहिजे, वाजिणारा धोरणात पाहिजे, गाणारे धोरणात पाहिजे, सिस्टीमवाला धोरणात पाहिजे <laughs> आणि ऐकणारे सुद्धा कसे पाहिजेत बाबा धोरणात. तवा कीर्तन रंगते बाबा. जेवण्याची मजा कधी? गावरान गाईचं दूध असावा, बाजऱ्याची भाकर असावा आणि तोंडी लावायला हा खाच कसं कळत आहे, तेव्हा जेवण्याची मजा आहे.
ठेचा.
प्रवासाचा आनंद कधी? गाडी चांगली असावा, रस्ता चांगला असावा, प्रवासी चांगले असावा आणि ड्रायव्हरनं भिंगरी पेलेली असावा. नाही दादा, ड्रायव्हर सुद्धा धोरणात पाहिजे. महिला मंडळ, घरी जर भाजी चांगली करायची म्हणलं, तीन गोष्टीची फोडणी बसावा लागती. कशा कशाची?
बाजऱ्याच्या पिठाची, गव्हाच्या पिठाची, असं का नाही दादा? तेलाची, मावग्याची, जिऱ्याची. एकदा फोडणी चांगली बसली भाजी काय होती चांगली, पण एकदा फोडणी करपली डबाचे डबा मसाला चव नाही कशाला. तसंच आहे पहिल्या काळामध्ये पांडुरंग बाबा चपाती फुगायची. काय फुगायची? चपाती. आता चपाती फुगणं आता करणारीन फुगायली, कामून फुगतीन कामून नाही मिळत नाही. पण ऐका ना दादा, कीर्तन रंगाला सुद्धा तीन गोष्टीची फोडणी बसावं लागती. कशा कशाची? लावणी, मृदंग, श्रुती, टाळ, घोष आणि शिवब्रह्मरस आवडीने. एवढा आनंद झाला की मग जेवण पोट भरवत असते बाबा. चला मी बाजूला गेलो कुठून. महाराज म्हणले मुक्ती सायुज्यता पाठी लागे, पण कधी लागे? एका जनार्दनी हरी हरी म्हणता मुक्ती सायुज्यता पाठी लागे. हरी नावाचं कर्तृत्व माणसाकडे असलं की मुक्ती मागं लागते. ज्ञानोबा म्हणले एक काम करा, हरी नावाच्या भजनानं मुक्ती सुद्धा मागं लागते आणि हरी नावाच्या भजनानं फक्त मुखानं हरी नावाचं भजन करा, त्याचे एवढं पुण्य कुठं नाही. पण लोक अर्थाचा अनर्थ करतात. काय झालं? आशिष महाराज मी पाठीमागं आळंदीला सप्ताह केला. आमच्या गावचे महाराज सगळे महिला मंडळ घेतलं, आळंदीला गेलो. आळंदीला गेल्याच्या नंतर काल्याचं कीर्तन झालं ना, आमच्या गावची शांता काकू माझ्याकडे आली. मला म्हणली मुक्को. मी म्हणलं बोल ना काकू. म्हणे वागा मी आळंदीला लई वेळेस आले पण पुण्यात कधी फिरायला गेले नाही. मी म्हणलं म्हणणं काय? म्हणली चला पुण्यामध्ये. मी म्हणलं चला तर चला. आम्ही गेलो पुण्यामध्ये फिरायला. पण पुण्यामध्ये गेल्याच्या नंतर शांता काकूने एक मोठीची मोठी बिल्डिंग बघितली. शांता म्हणती ग येऊ बघ ना किती मोठी बिल्डिंग आहे. गया म्हणती मा ह्याच्यानंच म्हणते गय पुण्याची गणना कोण करू. म्या म्हणलं बाई पुणे वेगळं आणि पुण्य वेगळं, तू अर्थाचा अनर्थ करू नको. कोण कुठं कोणती भाषा वापरून काय सांगता येत नाही. मी एकदा एसटीनं कीर्तनाला निघालो बाबा, माझ्या पुढच्या सीटवर एक इंग्लिश बाईने एक मराठी बाई बसल्या. आम्ही तिघ जण अंबाजोगाईमध्ये संगच उतरलो. पण उतरल्या उतरल्या मराठी बाई पडली खड्यामध्ये. ते बघितलं इंग्लिश बाईने. इंग्लिश बाई म्हणली ओ my God. Marathi बाई म्हणली तुझा बाप गॉड, तुझी माय गॉड, पण मला खड्याच्या बाहेर काढ, मला बाकीच्याहून काय घेणं देणं नाही. कोण कुठं कोणती भाषा वापरून काय सांगता येत नाही. एकदा आमचं काल्याचं कीर्तन आमच्या गावामध्ये अभंग घेतला, चुगा चुगा कर माकन खाया. अभंग होता हिंदी. महाराज कीर्तन झालं, जेवायला पंगत बसली, वरण चपाती भात बुंदी. आमच्या गावची कौसा म्हणली माय मुकू चांगला बोलायलाय पण कीर्तनात कसा हिंदी हिंदीच करायलाय. त्याच्या पुढे होती आन्सा, म्हणली करू नको हिंदी, हान कचून बुंदी चल घरला, तुला बाकीच्या काय करायचंय. लोकायला भाषा जमत नाही तरी वरबड्याचा प्रयत्न करतात. पण ऐका ना, पुण्याची गणना कोण करी, पुणे वेगळं पुण्य वेगळं. विठाला विठाला. हरी नावाचं भजन केलं पाहिजे. किती फायदे तुम्हाला सांगतो. ज्ञानोबा काय म्हणले, अमावस्याची रात्र असावा, काळा कुट्टा अंधार असावा, रात्रीचे 2:15 वाजलेले असावा आणि एकटा सखाराम तात्या गावाच्या दाऱ्यावर असावा. कसं कसं? अमावस्याची रात्र, काळा कुट्टा अंधार, रात्रीचे 2:15 आणि एकटा सखाराम तात्या गावाच्या दाऱ्यावर. तितक्यामध्ये सखाराम तात्याच्या पुढे येऊन भूत बसावा. भूताला बघून सखाराम तात्यानं अजिबात पळायचं नाही, जागची जाग्यावर हरी नावाचं भजन करायचं. पळे भूत बाधा हरी उच्चारणी मंत्र प्रयागात गणी. ऐका, पळे भूत बाधा बेने तेथे, ही ताकद माझ्या हरिनावाच्या भजनाची. पण ऐका ना, हरिनावाचं भजन मोकळ्या मनानं केलं पाहिजे दादा. आजकाल माता मावल्या रात्र रात्र भजन करतात, पण कुठून भजन आणतात मिळत लागत नाही. हेचे भजन म्हणजे रातभर पाकडन काय नाही सापड. आमच्या गावामध्ये लॉकडाऊन मध्ये मला कुठं कीर्तन नव्हतं, मलाच नाही सगळेच कीर्तन करता घरी होते बाबा. मी आमच्या गावातल्या भजनामध्ये गेलो, आमच्या गावच्या शांता काकून अभंग सुरू केला, कोरोना लवकर जाऊ दे ना, मया बबड्याचं लगीन होऊ दे. म्हणलं बाई तुझ्या बबड्याचं काही लगीन होत नाही, सध्याच्या काळात बबडे एवढे बेजार आहेत. आम्ही कुठं कीर्तनाला गेलं की म्हणते बाबा हाय का ठापा ठेपा. म्हणलं आम्हीच कीर्तन करून जोड लावला तर तो काय सांगा बाबा, पांचट काम झाले. असे बदन निघाले, तिचा अभंग झाला की लगेच दुसरीचा, आग आग विठोबा तुझ्यात माझं मन, घेतला मोबाईल लावते तुला फोन, हे तुझी रे आठवण लय लय येते ना म्हणून मिस कॉल तुला देते, तू रे देवाचा आई देवन माझा नंबर करी शिव. म्हणलं शांता कशाला शिव करायचा? म्हणे माय महाराज मला देवाचं टेटसच दिसलं. म्हणलं तुला काय पिसाळ्याला कुत्रं चावलंय का काय? देव कोणा कोणाचे नंबर सेव करीन, मोबाईल न एवढा काळ बिघडलाय. आशिष दादा मला 2-3 दिवसाखाली एक फोन आला, हॅलो कोण बोलतोय? म्हणलं मुकुंद महाराज गात बोलतो. त्यानं फोन कट केला. पुन्हा दुसऱ्या दिवशी फोन केला, हॅलो कोण बोलतोय? म्हणलं मुकुंद महाराज गात बोलतो. त्यानं फोन कट केला. पुन्हा तिसऱ्या दिवशी फोन केला, हॅलो कोण बोलतोय? म्हणलं मुकुंद महाराज गात बोलतो. त्यानं फोन कट केला. मी रिपीट लावला, म्हणलं भाऊ तू 3 दिवस झालं मला फोन लावायला, <laughs> मुकुंद महाराज गात बोललं म्हणलं की कट करायला, नेमकी तुझी अडचण काय? ते म्हणे काहीच नाही मुकुंद बाबा, नेमके तुळशीचे लग्न झालीत. म्हणला मग लग्न जमलं होतं, हे नंबर तिकडचा होता पण तुम्हालाच लागायला. <laughs> म्हणलं भाऊ रेंजचा प्रॉब्लेम कमी जास्त होत असतो, नंतर लावून बघ. त्यानं फोन कट केला, पुन्हा 5 मिनिटांनी फोन केला, हॅलो कोण बोलतोय? मी म्हणलं मी संध्या बोलते. ते म्हणलं मी 3 दिवस झालं फोन लावायला, कोणी मुकुंद महाराजालाच लागायला. म्हणलं अहो नेटवर्क प्रॉब्लेम होता, हो नेटवर्क प्रॉब्लेम होता. ते म्हणला मग तू तिकून का म्हणून नाही लावला? म्हणलं व्हाय व, मग बॅलन्स संपले, हो मग बॅलन्स संपले. पांडू बाबा त्यानं फोन कट केला आणि 499 3 महिने अनलिमिटेड पॅक मला केला. आणि पुन्हा 5 मिनिटांत फोन केला, हॅलो कोण बोलतोय? म्हणलं मुकुंद महाराज गात बोलतो. ते मला कस काय? म्हणलं यांचा प्रॉब्लेम. एवढे बावडे लेकरं झाले दादा, पांचट काम झाले दादा, पांचट.
अरे वा.
पण ऐका ना, हरी नावाचं भजन करा. का करायचं? ज्ञानोबा काय म्हणले, आजकाल लोक संसाराला चिटकून बसलेत, पण संसारातून जर तुटायचं असेल ना, आजकाल एखाद्याला म्हणलं तुला लग्न करायचं का, ते म्हणते हो करायचं. कुठलचा ठेपाय बायोडाटा दाखवा म्हणते, मुलगी बघायला जाऊ. आजकाल उदाहरण द्यायचं झालं, गाईचं दूध काढायच्या टायमाला वासरू सोडल्यावर गाईकडे लवकर जातं का कोट्याकडे लवकर येतं?
बोला, गायीकडे जातं. किती टांगात जातं? दोन टांगात जातं. पण गायीकडे गेलेलं वासरू कोट्याकडे आणायचं म्हणलं की ई ई असं वडीत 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 आणावं लागते. आजकाल बी तसंच आहे, संसारात गुंतलेल्या लेकराला इकडं आणायचं म्हणलं की वडीत ई चल भागवत कथेला, ई चल कीर्तनाला, ई चल हरिपाठाला, असं वडीत वडीत आणावं लागते. ज्ञानोबा काय म्हणले, ते संसारात चिटकले वडीत आणूच नका, संसारात चिटकले चिटकले हरिनावाचं भजन कर म्हणा. तुटेल धरणे प्रपंचाचे,
प्रपंचाचे,
ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे,
म्हणे हरी जप करणे,
देव म्हणे हरी जप करणे,
ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे,
हो तुटेल धरणे प्रपंचाचे,
तुटेल धरणे प्रपंचाचे, तुटेल धरणे प्रपंचाचे.
ऐका, ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे, फक्त हरी नावाचं भजन करा. ज्ञानोबा म्हणले, आम्ही जगद्गुरु तुकोबा बोलतात, आम्ही सुद्धा रात्रंदिवस पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वप्ने पांडुरंग.
पांडुरंग मनी.
रात्रंदिवस उष्णायचं जरी झालं, आम्ही काय उष्णतो बाबा? देवाचं भजन. आता तुम्ही आम्ही उष्णतो, पण काय उष्णतो? दिवसभर केलेले कुटाने. <laughs> उदाहरण ऐका, पण आशिष महाराज आमच्या इकडं उन्हाळ्याचा दिवस होता दादा, आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एक शेतकऱ्याचं पोरग शेतामध्ये आंबे राखायला गेलं. सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत शेतकऱ्याच्या मुलांना आंबे राखले. पण 2 वाजता त्याला गाढ आंब्याच्या झाडाखाली काय लागली दादा? झोप लागली. आणि झोप लागल्याच्या नंतर एक वानर आला, आंब्याच्या झाडावर गेलं, आंबा खाल्ला. पण आंब्याची जी कोय होती का बाबा, ती कोणाला फेकून मारली? खाली झोपना गेला. खालच्याला जाग आली आणि खालच्यानं वर बघितलं, कोण होतं दादा? वानर. त्या वानराकडे बघून खालचं म्हणतंय, उतर उतर उतर. त्या वानराला वाटलं मला कोणतरी आवाज द्यायले. वानर असं वाकून बघू लागलं. लगेच खालच्यानं मंत्र बदलला, वाकून पाहतू वाकून पाहतू वाकून पाहतू. वानराला वाटलं आता मला उतरावं लागतं. लगेच खालच्यानं मंत्र बदलला, उतरलं उतरलं उतरलं. माकडाला वाटलं आता मला महाराज पळावं लागतं. माकडानं खाली उडी टाकली आणि पळालं. खालच्यानं मंत्र बदलला, पळालं पळालं पळालं. माकड पळून गेलं बाबा. इतकं दिवसभर काम कोणी केलं? शेतकऱ्याच्या मुलानं. तेच मुलगा गावाकडे गेला. त्याच्या गावामध्ये अखंड नाम सप्ताह, सप्त्यात चौथ्या दिवसाची कीर्तन सेवा मुकुंद महाराज घात. गेलो बाबा मी कीर्तनाला, तेव्हा काय आपल्याकडे गाडी नव्हती, बसनं गेलो. कीर्तन झालं आणि कीर्तन झाल्याच्या नंतर कार्यकर्ते म्हणले, बाबा कुठं जाता? म्हणले संध्याकाळचं करा मुक्काम. म्हणलं चालतंय. एक रूम दिली, रूमवर क्वाट क्वाटवर गादी गादी तक्या तक्या मुकू. <laughs> गेलो बाबा मी झोपलो. पण माझ्यासोबत झोपायला कोण? जेनं दिवसभर आंबे राखले ते आलन क्वाटच्या खाली येऊन झोपलं. मस्त गाढ झोप लागली आणि 2:15 वाजताच मला आवाज आला, उतर उतर उतर. मला वाटलं कोणतरी आवाज द्यायला. मी असं वाकून बघू लागलो, ते मला वाकून पाहतो, वाकून पाहतो, वाकून पाहतो. मला वाटलं आता उतरावंच लागतं. लगेच खालचं म्हणते उतरलं उतरलं उतरलं. म्या खाली उडी टाकली आणि पळालो. खालचं म्हणते पळालं पळालं पळालं. मी बाहेर गेलो की त्याचा बाप म्हणला बाबा कुठं पळायला? म्हणलं तुया पोरानं पळिलं. म्हणले त्याची चुकी नाही, त्यानं दिवसभर आंबे राखलेत. म्या म्हणलं त्याचं झालं खरं, पण मी झालो पातळ. आपण झोपीमध्ये उष्णतो, पण काय दादा दिवसभर केलेला कुटाणा. पण महाराज म्हणले रात्रंदिवस जागृती स्वप्नी पांडुरंग.
दिन रजनी हाची.